वटपौर्णिमा या सणाची महिला आतुरतेने वाट पाहत असतात. या सणाला महिला नटून थटून साज शृंगार करून वटवृक्षाच्या पूजेला जातात. जन्मोजन्मी हाच पती मिळो, सौभाग्याचं रक्षण करा अशी प्रार्थना वटवृक्षाला या दिवशी करतात. यंदा वटपौर्णिमा 21 जून रोजी आहे. या दिवसाची आणखी एक खास महत्त्व म्हणजे या दिवशी नवविवाहित असो किंवा इतर कोणतीही विवाहित अविवाहित स्त्री या दिवशी त्यांना नटायला खूप आवडते. यंदाच्या वटपौर्णिमेला खास साड्या नेसाल तर महिला मंडळींकडून भरपूर कौतुक होईल. पूजेला जाताना सर्वांच्या खिळतील नजरा. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी खास आहे. साहजिकच स्त्रिया सणाच्या काळात एथनिक लुकला प्राधान्य देतात आणि इतर कोणत्याही पोशाखात साडीपेक्षा चांगला लुक कुठे मिळेल, नाही का? अशात जसजसा सण जवळ येतो तसतशी महिला स्वतःसाठी साडीची स्टाईल आणि डिझाईन शोधू लागतात. आज आम्ही महिलांना साडीमध्ये परफेक्ट एथनिक लुक मिळवण्यात मदत करू. तसेच बॉलिवूड अभिनेत्रींचे साडीतील सर्वोत्कृष्ट साडीचे लुक जाणून घेऊयात. पिवळी सिल्क साडी. हिंदूंमध्ये पिवळा रंग अतिशय शुभ मानला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही स्वतःसाठी पिवळी रेशमी साडी निवडू शकता. साहजिकच उन्हाळ्यात सिल्क फॅब्रिकचे नाव ऐकून तुम्हाला घाम फुटला असेल, त्यामुळे तुम्ही कॉटन सिल्कची निवड करावी. या फोटोमध्ये बॉलिवूड अभिनेत्री राणी मुखर्जीने फॅशन लेबल रॉ मँगोने डिझाईन केलेली साडी परिधान केली आहे. तुम्हाला या प्रकारची साडी घ्यायची असेल तर स्टाईल करण्याच्या काही टिप्स तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. ओपन फॉल स्टाईलची साडी नेसायची नसेल तर सरळ पल्लू स्टाईलची साडी घाला किंवा शोल्डर प्लेट्स करा. या दोन्ही स्टाईल सिल्कच्या साडीत छान दिसतात. सिल्क साडीसोबत फक्त सिल्क फॅब्रिकचे ब्लाऊज घाला. शक्य असल्यास साडीच्या रंगाशी जुळणारे ब्लाऊज घालण्याऐवजी थोडा विरोधाभासी रंगाचा ब्लाऊज घालावा. या प्रकारच्या साडीसोबत गोल्डन चोकर कॅरी करा. तुम्ही मॅचिंग बांगड्या किंवा सोनेरी बांगड्या देखील घालू शकता. जर तुम्हाला आणखी चांगला एथनिक लुक हवा असेल तर तुमचे केस कमी अंबाड्यात बांधा किंवा वेणी घाला. Sari with shoulder plates. या फोटोमध्ये मलायका अरोराने स्टायलिश स्टाईलमध्ये साडी नेसली आहे. मलायका सॅटिन ब्लाऊजसोबत गुलाबी सिल्क साडीमध्ये खूपच सुंदर दिसते आहे.
तुम्हीही मलायकाप्रमाणे सणासुदीला सजू शकता. जर तुम्ही साडीसोबत शोल्डर प्लीट्स बनवत असाल तर लक्षात ठेवा की जर खांदे रुंद असतील तर प्लीट्स कमी रुंद करा. जर खांदे रुंद नसतील तर साडीचे प्लीट्स रुंद ठेवा. या प्रकारच्या साडीसोबत तुम्ही स्टायलिश स्लीवलेस ब्लाऊजही कॅरी करू शकता. ब्लाऊज रंगही साडीच्या रंगाशी कॉन्ट्रास्ट असावा. या प्रकारच्या साडीसोबत तुम्ही मोत्यांचे दागिने घालावेत. सिल्क फॅब्रिकसह मोत्याचे दागिने छान दिसतात. तुमच्या केसांमध्ये कमी अंबाडा बनवा आणि त्यावर तुमच्या आवडीचे फूल जोडा. रफल साडी. रफल साडीची फॅशन फार पूर्वीपासून ट्रेंडमध्ये आहे, पण त्यात रोज नवनवीन बदल पाहायला मिळत आहेत. तुम्हालाही सणासुदीला रफल साडी नेसायची असेल तर अभिनेत्री तमन्ना भाटियाचा हा साडीचा लुक बघा. पारंपरिक शैलीत रफल साडी नेसायची असेल तर पारंपरिक वर्क असलेली रफल साडी घालावी. रफल साडीसोबत सरळ पल्लू साडी कधीही नेसू नये. ओपन पल्लू स्टाईल किंवा शोल्डर पल्लू स्टाईलमध्ये तुम्ही रफल लुकची साडी घालू शकता. रफल साडीमध्ये पारंपरिक लुकसाठी तुम्ही सुंदर कमरबंद देखील कॅरी करू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर साड्या तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील आणि तुम्हाला त्या खरेदी करायच्या असतील तर आम्हाला कॉमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.